Hi friends, Snehalcreation या यूट्यूब चॅनलवर मी स्नेहल तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आहे हे मोत्यांचे फुलं कसं बनवायचं ते. तर हे फुलं बनवण्यासाठी मी इथे 5 नंबरचे गुलाबी आणि 5 नंबरचेच पांढऱ्या कलरचे मोती घेतलेले आहेत. 40 नंबरचा तंगूस धागा, कात्री आणि सुई घेतलेली आहे. हे फुलं दिसायला एवढे सुंदर आहेत तेवढेच करायलाही खूप सोपे आहेत. हे फुलं आपण वेगवेगळ्या प्रकारे मांडू शकतो, म्हणजेच 7 फुलं आणि 6 पानं असा एक सेट तयार केला तर आपण चौरंगाभोवती, पाटाभोवती, ताटाभोवती किंवा रांगोळी म्हणूनही याचा यूज करू शकतो. देवापाशीही एक एक फूल आपण हे रांगोळी म्हणून ठेवू शकतो किंवा हळदी कुंकूला म्हणजे संक्रांतीला, नवरात्रीमध्ये जे आपण सुवासिनींना वाण देतो त्यासाठीही आपण हे एक एक फूल देऊ शकतो. हे वेगवेगळ्या कलरमध्येही खूप सुंदर दिसतात. तर आज आपण पिंक कलरमध्ये हे फूल बनवणार आहोत. तर हे फूल कसं बनवायचं आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. फूल बनवण्यासाठी आपण इथे सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी आपण गाठ मारून घेतली आहे. गाठ बांधताना 3 ते 4 गाठ बांधायच्या, म्हणजे आपला दोरा घट्ट बसतो आणि मणी आपल्या धाग्याच्या बाहेर जात नाही. फुलाला सुरुवात करण्यासाठी आपल्याला पहिला हा राऊंड घ्यायचा आहे, म्हणजे हा एक सर्कल बनवून घ्यायचा आहे. तर तो सर्कल बनवण्यासाठी आपल्याला इथे गुलाबी कलरचे 6 मणी लागणार आहेत. तर मी इथे गुलाबी कलरचे 6 मणी घालून घेतलेले आहेत. हे मणी धाग्याच्या शेवटपर्यंत घेऊन जायचे आहेत. धाग्याच्या शेवटी हे मणी आल्यानंतर हे सगळे मणी वर काढून हा जो सगळ्यात पहिला मणी आहे त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला इथे एक राऊंड तयार होतो. असा एक राऊंड तयार झाला. आता हा राऊंड सैल आहे म्हणून प्रत्येक मण्यातून एकदा एकदा सुई काढून घ्यायची, म्हणजे आपला हा राऊंड घट्ट बसतो. मी इथे सगळ्या मण्यातून एकदा एकदा सुई काढून घेतली आणि आपला राऊंड घट्ट बसलेला आहे. आता आपल्याला हा राऊंड बनवायचा आहे. आपला हा राऊंड झालेला आहे, आपल्याला सेकंड राऊंड बनवायचा आहे. तर सेकंड राऊंड बनवण्यासाठी इथे सगळीकडे 6 6चे राऊंड केलेले आहेत. तर 6 6चे सर्कल बनवण्यासाठी आपल्याला 5 मण्यांची गरज आहे, कारण आपल्याकडे हा एक मणी आहे आणि आपल्याला 5 मणी लागणार आहेत. तर गुलाबी कलरचेच 5 मणी आपण घालून घेऊयात. 5 हे 5 मणी आपण धाग्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि ज्या मण्यातून सुई बाहेर आली आहे त्याच मण्यातून विरुद्ध दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धागा घट्ट ओढून घ्या, म्हणजे आपला राऊंडही घट्ट बसेल. तर आपला हा एक राऊंड तयार झाला. आता एका पुढच्या मण्यातून सुई पुढे घेऊन जायची आहे दुसऱ्या राऊंडसाठी. आता इथेही आपल्याला 6चा राऊंड बनवायचा आहे, तर त्यासाठी आपल्याकडे 1 आणि 2 हे 2 मणी आहेत, त्यामुळे आपल्याला इथे 4च मणी लागणार आहेत. 1, 2, 3 आणि हे 4, हे 4च मणी आपल्याला लागणार आहेत, कारण आपल्याकडे हे 2 मणी आहेत. आता पहिल्या राऊंडमधला हा एक मणी आणि पुढच्या राऊंडमधला एक मणी, अशा 2 मण्यातून आपल्याला धागा पुढे घेऊन जायचा आहे आणि पुढचा एक मणी, खालच्या राऊंडमधला एक मणी, याच्यातून आपण धागा पुढे घेऊन गेलो. तर आता परत आपल्याला 4चेच राऊंड करायचे आहेत, कारण आपल्याकडे हे 2 मणी आहेत म्हणून इथे सगळे 4चेच राऊंड येतील. तर शेवट काय करायचं ते दाखवते, पण आपण 1 आणि 2 असे 2 राऊंड बनवलेत, तर 3, 4 आणि 5 असे टोटल 5 राऊंड बनवा. 2 राऊंड आपले झालेत, अजून 3 राऊंड बनवून घ्या, मग मी पुढे सांगते. आपले या राऊंडमध्ये 1, 2, 3, 4, 5 असे 5 सर्कल तयार झालेले आहेत. आता 6वा बनवण्यासाठी आपल्याकडे हा एक मणी आहे आणि पहिल्या राऊंडमधला हा पहिला मणी, म्हणजे 1, 2 आणि 3 असे 3 मणी आहेत. तर आपल्याला इथे 3च मण्यांची गरज लागणार आहे. तर त्यासाठी आपण हा पहिला मणी आणि पहिल्या राऊंडमधला हा पहिला मणी याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. ह्या मण्यातून सुई बाहेर काढली म्हणजे पहिल्या राऊंडमधला पहिला मणी. तर आपल्याकडे 1, 2 आणि 3 मणी ऑलरेडी आहेत. तर 6चा राऊंड करण्यासाठी आपल्याला इथे 3च मणी लागणार आहेत. तर त्यासाठी 1, 2 आणि हे 3 असे 3 मणी आपण इथे घालून घेतलेले आहेत. आणि धागा काढताना पण 1, 2 आणि 3 ह्याच मण्यातून धागा फिरवून घ्यायचा आहे. मी एकाच वेळी सगळ्या मण्यातून धागा बाहेर काढला, तुम्हाला जर नाही जमलं तर एका एका मण्यातूनही काढला तरी चालेल. तर आता आपला धागा ह्या मण्यातून बाहेर आला. आता धागा 1 आणि 2 अशा 2 मण्यातून फिरवून आपल्याला ह्या कॉर्नरच्या मण्यावर आणायचा आहे. आपला धागा ह्या कॉर्नरच्या मण्यावर आलेला आहे. आता धाग्यामध्ये 2 पांढरे मोती, 1 गुलाबी मोती आणि 2 पांढरे मोती. इथे आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे, म्हणजे जी की 6-6चे राऊंड बनवायचे आहे. तर त्यासाठी एक मणी आपल्याकडे आहे म्हणून आपण इथे 2 पांढरे, 1 गुलाबी आणि 2 पांढरे असे 5 मणी घालून घेतलेले आहेत. आणि ज्या मण्यातून धागा बाहेर आला त्याच मण्यातून धागा आपल्याला पुढे काढून घ्यायचा आहे. असा आपला 6चा एक राऊंड तयार झाला आणि हे पुढचे 2 गुलाबी मणी आहेत त्या मण्यातून धागा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. आपल्याकडे 1, 2 आणि 3 म्हणजे ज्या मण्यातून आपण धागा पुढे सरकवला ते 2 गुलाबी मणी आणि एक हा पांढरा मणी, असे आपल्याकडे 3 मणी आहेत. तर आपल्याला 6चा राऊंड करण्यासाठी 3 मणी घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण इथे तीनही पांढरेच मणी घेणार आहोत. 3 पांढरे मणी घेतल्यानंतर एक पांढरा आणि 2 गुलाबी अशा 3 मण्यातून धागा आपल्याला पुढच्या दिशेने घेऊन जायचा आहे. जर एकाच वेळी सगळ्या मण्यातून काढायला नाही जमलं तर तुम्ही एका एका मण्यातूनही काढू शकता. आता हा एक कॉर्नरचा मणी आहे, त्या कॉर्नरच्या मोत्यावर आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे. धागा घट्ट ओढा म्हणजे आपला हाच षटकोन व्यवस्थित बसला जातो. आता कॉर्नरच्या मोत्यावर सुई आल्यानंतर आपल्याकडे 1 आणि 2, 2 मणी आहेत. आपल्याला 4चा राऊंड करायचा आहे, 6चा राऊंड करायचा आहे. त्यासाठी 4 मणी लागणार आहेत. 2 पांढरे, 1 गुलाबी आणि एकच पांढरा. पहिल्या राऊंडला आपण 2 पांढरे घेतले होते, पण आपल्याकडे हा पांढरा मणी आहे, त्याच्यामुळे 2 पांढरे, 1 गुलाबी आणि 1 पांढरा असे 4 मणी घेतलेले आहेत. आणि हा पांढरा आणि हा गुलाबी अशा 2 मण्यातून सुई पुढे काढून घ्यायची आणि परत पुढच्या 2 गुलाबी मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची. आता जसे आपण इथे बनवलं तसंच इथे, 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 इथे आणि इथे आपल्याला तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी ही एक लाईन करून दाखवते, मग पुढच्या ह्या लाईन तुम्ही करा. तर आता आपण या 2 मण्यातून सुई बाहेर काढून घेतली. आपल्याकडे 3 मणी आहेत, मग आपल्याला हा सर्कल इथे बनवायचा आहे. तर आपण इथे 3 पांढरे मणी घेतले होते, सेम इथे हे 3 पांढरे मणी घ्यायचे, 1, 2 आणि 3 असे 3 पांढरे मोती घेतले आणि हा एक पांढरा आणि 2 गुलाबी अशा 3 मण्यातून एकाच वेळी सुई पुढे सरकवून घ्यायची. आता हे झाल्यानंतर हा एक कॉर्नरचा जो मोती आहे त्या मोत्यातून सुई आपल्याला पुढे सरकवून घ्यायची आणि इथे जसं केलं तसंच इथे करायचं आहे आपल्याला. आपल्याला 5चा राऊंड तयार करायचा आहे, त्यासाठी आपल्याकडे 2 मणी आहेत. तर सॉरी, आपल्याला इथे 6चा राऊंड तयार करायचा आहे, त्यासाठी आपल्याकडे इथे 2 मणी आहेत, आपल्याला 4 मणी लागणार आहेत. तर त्यासाठी 2 पांढरे, 1 गुलाबी आणि 1 पांढरा असे 4 मणी घेतले आणि 2 मण्यातून एक पांढरा आणि एक गुलाबी अशा 2 मण्यातून धागा पुढच्या दिशेने पुढे सरकवून घ्यायचा. आता परत ह्या 2 मण्यातून धागा बाहेर काढायचा, इथे 3 पांढरे मोती घ्यायचे, त्यानंतर परत हा एक कॉर्नरचा मोत्यातून धागा बाहेर काढायचा, इथे 2 पांढरे, एक गुलाबी आणि एक पांढरा असे घेऊन हा राऊंड पूर्ण करायचा. आपण हे राऊंड पूर्ण करून घेतले. इथे लास्टला 2 पांढरे मोती लागणार होते आपल्याला, ते आपण घालून हा राऊंड पूर्ण करून घेतला. आता कॉर्नरच्या मोत्यावर सुई नाही न्यायची नाही आहे, ह्या एका मोत्यातूनच आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आपल्याला फक्त ह्या 4-4 मण्यांवरच काम करायचं आहे, ह्या कॉर्नरच्या मोत्यावर आपल्याला आता काम करायचं नाही आहे. तर त्यासाठी 6चाच राऊंड बनवायचा आहे. हे 2 मणी आहेत, तर आपण पांढरे 4 मोती घालून घेऊया. पांढरे 4 मोती घालून घेतले. हा एक मणी आणि त्याच्या मागचा एक मणी, म्हणजे 2 मण्यातून आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे. असा 6चा राऊंड तयार झाला. त्यानंतर एक गुलाबी त्या मोत्यातून ही सुई आपल्याला पुढे काढून घ्यायची आणि त्यानंतर 2 पांढरे असे आपण सुई फिरवून घेतलेली आहे. आता इथे सुरुवातीलाही 4च पांढरे मणी घालून घ्यायचे, 3 आणि 4, 4च पांढरे मोती घालून घेतले. ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. 6चा राऊंड तयार झाला आणि पुढच्या 2 पांढऱ्या मोत्यातून ही सुई बाहेर काढून घ्यायची. आता 6चा राऊंड बनवायचा आहे. 3 मणी आहेत, 3 पांढरे मणी घालून घ्यायचे आणि 1, 2 आणि 3 अशा ह्या 3 पांढऱ्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची. एका वेळी नाही जमलं तर एका एका मण्यातून काढलं तरीही चालतं. परत एक गुलाबी मोती आणि 2 पांढरे मोती अशा 3 मण्यातून सुई पुढे काढून घ्यायची आणि सेम पद्धत 4 पांढरे मोती घालून घ्यायचे. ह्या 2 मोत्यातून सुई पुढे काढून ह्या 2 मोत्यात आणायचे, परत 3 घालायचे आणि 3 मोत्यातून सुई बाहेर काढून ह्या कॉर्नरच्या मोत्यावर आणायची. परत ह्या 2 पांढऱ्या मोत्यावर 4 3 4 3 4 3 असे आपल्याला राऊंड तयार करून घ्यायचे आहेत. इथे आपला 4चा राऊंड झालेला आहे. तर शेवटी फक्त इथे लास्ट 3 पांढरे मोती घालून हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा. आपलं हे फूल तयार झालेलं आहे आणि मी इथे अजून एक पर्पल कलरचं फूल तयार केलेलं आहे. पर्पल, पिंक, ऑरेंज, रेड अशा वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्ही हे फुलं बनवू शकता. वाण म्हणून देण्यासाठी खूप सुंदर पर्याय आहे. संक्रांतीसाठीही आपण असे फुलं वाण म्हणून देऊ शकतो. असे झिपलॉकच्या बॅगमध्ये पॅक करून दिल्यानंतर हे फुलं खूप सुंदर दिसतात. ह्यात वेगवेगळे कलर आपल्याकडे अवेलेबल होतात. ऑरेंज आहे, रेड आहे, purple, sky blue, dark blue, green, parrot green असे वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आजचे फुलं कसे वाटले हे नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे फुलं म्हणजे ह्या फुलांचा पूर्ण सेट तयार झाल्यावर कसा दिसतो आणि कसे मांडायचे, वेगवेगळ्या पद्धतीनं आपण ह्याची कशी अरेंजमेंट करू शकतो, याची रील मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक नक्की करा.